जुन्नर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आज अठरा नोव्हेंबर, आज छाननीचा दिवस होता. नगराध्यक्ष पदासाठी एकूण किती उमेदवारी अर्ज आपल्याकडं आले होते, त्यापैकी किती वैध आणि किती अवैध?
मी निवडणूक निर्णय अधिकारी, जुन्नर नगर परिषद, सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आज दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त अध्यक्ष आणि वीस सदस्यांसाठीचं दहा प्रभागातून जे अर्ज प्राप्त झाले होते त्याची छाननी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्यामध्ये अध्यक्षपदासाठी एकूण सोळा अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी एक अर्ज हा फेटाळण्यात आलेला आहे आणि पंधरा अर्ज हे वैध ठरवण्यात आलेले आहेत. एकूण बारा उमेदवार यामध्ये पात्र झालेले आहेत.
सर, तो जो उमेदवारी अर्ज आपण एक फेटाळलेला आहे त्यांचं नाव काय आणि कुठल्या कारणाने तो अर्ज आपल्याकडनं फेटाळण्यात आलेला आहे?
जो अर्ज फेटाळला आहे तो मेहर कांचन सुनील यांचा आहे. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सदर अर्ज त्यांनी सादर केला होता. मात्र त्यांना पक्षाचा जोडपत्र एक आणि दोन मिळाले नसल्यामुळे सदर अर्ज हा फेटाळण्यात आलेला आहे.
आता जे वैध अर्ज आहेत,
परंतु परंतु त्यांचा दुसरा जो अर्ज आहे तो अपक्ष असा अपक्ष म्हणून भरलेला आहे, तर तो अर्ज त्यांचा पात्र ठरलेला आहे.
जे पात्र नगराध्यक्ष पदाची जी यादी आहे किंवा नावं आहेत, त्यांचं कोणती कोणती नावं आहेत पात्र?
पात्र जे अर्ज झालेले आहेत ते उमेदवार अध्यक्षपदासाठीचे खालीलप्रमाणे आहेत. होगे किशोरी प्रदीप अपक्ष, गवळी पूनम सुरेश अपक्ष, मालेगावकर राजश्री सचिन अपक्ष, काजळे सुजाता मधुकर शिवसेना, मंसुरी सना शफी अपक्ष, खोत स्नेहल निलेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मेहर कांचन सुनील अपक्ष, शेटे गौरी महेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्डिले संगीता मनोज अपक्ष, राहीन इसाक खान कागदी इंडियन नॅशनल काँग्रेस, कुंभार मनीषा लक्ष्मीकांत अपक्ष, परदेशी तृप्ती वैभव भारतीय जनता पक्ष.
आता नगरसेवकासाठी किती एकूण आपल्याकडे उमेदवारी अर्ज दाखल झाले, त्यातले काही अर्ज बाद झाले का आणि किती वैध आहेत?
नगर एक जे दहा प्रभाग आहेत ज्यामध्ये एकूण वीस जागा आहेत, यामध्ये दिनांक दहा ते सतरा या कालावधीमध्ये एकशे पस्तीस अर्ज प्राप्त झाले होते. एकशे पस्तीस अर्जापैकी पंधरा अर्ज हे छाननीमध्ये बाद झालेले आहेत.
सर, आता याच्यात माघारीची तारीख काय असणार आहे आणि चिन्हाची वाटप आपल्याकडे कधी होणार आहे?
माघारीची तारीख ही निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमाप्रमाणे दिनांक एकोणीस अकरा पंचवीस ते एकवीस अकरा पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे आणि यामध्ये अपील जर दाखल झाले असेल तर एकवीस अकरा पंचवीस ते पंचवीस अकरा पंचवीस या अपिलाचा निर्णय ज्या तारखेस करण्यात येईल त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी किंवा तत्पूर्वी मात्र पंचवीस अकरा पंचवीस पर्यंत असणार आहे.
अपक्ष उमेदवारांना चिन्ह साधारण किती तारखेला मिळणार, ती तारीख काय?
चिन्ह वाटपाचा कार्यक्रम हा निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे.
जून.
मतदान किती तारखेला आणि मोजणी किती तारखेला?
आवश्यकता असल्यास मतदानाचा दिनांक हा दोन बारा दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत असणार आहे आणि मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून. मतमोजणी ठिकाण हे राजमाता जिजाऊ सभागृह, पंचायत समिती जुन्नर, पंचायत समिती कार्यालय येथे असणार आहे.
एकूण पॉज करा. बरं, आता वरचा प्रश्न करा.
सर, उमेदवारांचा म्हणजे नगरसेवक जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांना खर्चाची मर्यादा किती आहे?
क वर्ग नगर परिषदसाठी नगराध्यक्ष पदासाठी साडेसात लाख रुपये आणि सदस्य पदासाठी अडीच लाख रुपये ही खर्चाची सुधारित खर्चाची मर्यादा आहे.
सर, उमेदवारांनी प्रचार किती वाजता सुरू करायचा आहे आणि किती वाजता समाप्त करायचा आहे?
उमेदवाराचा जाहीर प्रचार हा सकाळी सुरू सहा वाजता सुरू होऊन सं रात्री दहापर्यंत जाहीर प्रचाराची मर्या त्याची मर्यादा आहे आणि त्यांनी प्रचार करण्यापूर्वी ज्या सर्व आवश्यक प्रचार परवानगी आहेत त्या इथं नगर परिषद कार्यालयामध्ये एक खिडकी कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे, जिथं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे प्रतिनिधी, नोडल अधिकारी आहेत, पोलीस प्रशासनाचा प्रतिनिधी आहे आणि मोटर व्हेकल डिपार्टमेंटचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे उमेदवारांना ज्या आवश्यक परवानग्या आहेत त्या सगळ्या एकाच छताखाली त्यांना वेळेत देण्यासाठीचं नियोजन केलं गेलेले आहे. तरी उमेदवारांना विनंती राहील, त्यांनी प्रचारासाठी आवश्यक ज्या सगळ्या पर परवानग्या आहेत त्या इथं प्राप्त करूनच प्रचाराचं नियोजन करावं.
सर, काही भरारी पथक वगैरे असणार आहे तुमची?
आपण चेकिंगसाठी S S T static surveillance team दोन ठिकाणी स्थापन केलेले आहेत. दोन्ही वेशींवर, नारायणगाव वेस असेल आणि इकडं माणिकडोह चौक तिथं आपण दुसरी एस एस टी स्थापन केलेली आहे. आपल्या दोन एफ एस टी टीम आहेत आणि आपली एक व्ही एस टी टीम आहे. तर या टीम कार्यान्वित झालेल्या आहेत हे मी आपल्याला सांगू इच्छितो.